येण्यासाठी मग वेगवेगळे रसायन वापरायचे लोक.
हा, नाही ते सॅपोलाइट वगैरे वापरतात.
काय पहिलं गुळाला कलर बघूनच भाव यायचा.
20 किलोला का 30 किलोला?
<laughs>
30 किलो.
30 किलोला अर्धा किलो.
कोल्हापूरचा गुळ म्हणून लोक, आमच्याकडचा गुळ किती जरी झाला तर काळाच यायचा गुळ, पण मार्केटला रेट नाही मिळायचा.
बरोबर,
मग कोल्हापूरचा पांढरा शिपट गुळ करायसाठी मग वेगवेगळे मग रसायन वापरायला सुरुवात केली लोकांनी.
रंग आले. हा, नाही चुना आणि भेंडीचा प्रमाण जर योग्य झालं ना, पाहिजे तसा रंग पांढरा आपल्याला येतो.
आमच्या इकडे रानाला का पांढरा गुळच तयार होतो.
चुना आणि भेंडी.
भेंडी, हा चुन्याचं प्रमाण योग्य करायचं.
चुना असू दे काही वापरा तुम्ही, पांढरा गुळच तयार होतो.
लिटरला 1च ग्रॅम झाला पाहिजे, एका लिटरला 1 ग्रॅम चुना.
चुना 1 लिटरला 1 ग्रॅम.
हा, त्याच्यापेक्षा जर आपलं रानाची चांगली क्वालिटी असेल तर तो अर्धे ग्रॅम पण होतो. मग आपण आता हळूहळू आपलं वापरत चाललो ना की किती लागतंय. रामकृष्ण हरी. <laughs> भाऊ आले, चालू आहे.
चलो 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 चला. म्हणजे प्रॅक्टिकल नक्की करणार
सांगता का एकदा रिपीट करता का?
हा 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 सुरुवातीला 1 लिटरला 1 ग्रॅम धरून चालायचं, मग थोडंसं कमी करायचं.
आपल्या शेतातला ऊस कसा आहे आणि
30 लिटरला 30 ग्रॅम घेतला, 30 लिटरला 20 ग्रॅम घेऊन बघायचा.
समजा ऊस, समजा चुना जास्त झाला तर काय
चुना जर जास्त झाला तर तो काळा होणार आणि चुना जर कमी झाला तर तो चिकट होणार.
गुळ काळा पडतो
एवढा चिकट होणार, दोन दातांमध्ये धरला तर इकडं दात इकडे काढून घेणार,
चिकीचा गुळ
बापरे.
इतका दाट चिकट होतो तो.
30 लिटरला किती टाकायचं?
30 ग्रॅम, लिटरला 1 ग्रॅम हे प्रमाण फिक्स आहे.
30 ग्रॅम. लिटरला 1 ग्रॅम.
चुन्याचा.
भिजवायला टाकायचा, कमीत कमी चुना गेला पाहिजे, जास्तीत जास्त निवळी.
बरं, दुसरं एक असा मुद्दा होता त्याच्यामध्ये,
निवडी गेली. हा.
हा हा
ऊस आपल्याच शेतातला असेल कसा वगैरे, समजा दुसऱ्या शेतातला आणला आपण ऊस,
नाही नाही नाही,
हा,
बरोबर ना? तर सरासरी तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने 1 ग्रॅम बरोबर,
1ला 1 ग्रॅम. हो
कारण आपल्याला तर माहित नाही दुसऱ्याच्या शेतातला ऊस कसा आहे किंवा शेत कसं आहे, बरोबर ना?
बरोबर,
तर 1 ग्रॅम हे प्रमाण धरूनच आहे, धरूनच.
1 ग्रॅम हे प्रमाण हो फायनल आहे, म्हणजे ते स्टँडर्ड आहे थोडक्यात. स्टँडर्ड प्रमाणाप्रमाणे आपण चालू आहे.
ते गावाकडे गुळवे असतात, त्यांना माहिती असतं कुठे टाकायचं, काय करायचं ते गुराळवाल्यांना.
अनुभवावर येऊन जाती माहिती, काहीच नसतं.
ते भेंडी तर वाटत नाहीये का?